मंडळी, हनुमंताची vishesh krupa 4 राशींवर असते. म्हणजे या 4 राशी हनुमंताच्या प्रिय राशी आहेत. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि त्याच राशींवर हनुमंताची vishesh krupa का असते? त्या कृपेचा त्या राशींना कशा प्रकारे लाभ होतो? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. देशभरातील कोट्यावधी घरांमध्ये हनुमंताचं पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना केली जाते. मंगळवार आणि शनिवारी खास करून हनुमंतांची विशेष पूजा केली जाते. मंगलदोष, शनी साडेसाती, शनिदोषाचा प्रतिकूल प्रभाव हे सगळं कमी करण्यासाठी सुद्धा हनुमंतांचे पूजन केले जाते. पण ज्योतिषशास्त्रानुसार हनुमंतांच्या काही प्रिय राशी सांगितलेल्या आहेत. त्या राशींपैकी पहिली रास आहे मेष रास. ही रास हनुमंतांची प्रिय रास असल्याचं मानलं जातं. या राशीचा स्वामी मंगळ आहे. हनुमंतांची vishesh krupa या राशीच्या व्यक्तींवर असते. अशा व्यक्तींमध्ये प्रबळ इच्छाशक्ती, लक्ष केंद्रित करण्याची क्षमता असते. hanuman यांच्यावर नेहमी प्रसन्न असतात. म्हणूनच तर मेष राशीची लोकं कौशल्य, ज्ञान आणि चतुराईने पैसे कमावू शकतात. या राशीच्या व्यक्तींनी दर मंगळवारी हनुमानाची पूजा करावी. असं केल्याने सर्व संकटं दूर व्हायला मदत मिळते, सौभाग्य प्राप्त होऊ शकते, कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही असंही सांगितलं जातं. त्यानंतर हनुमंतांची प्रिय असणारी रास आहे सिंह रास. ही रास हनुमंतांना प्रिय आहे, कारण या राशीचा स्वामी सूर्य आहे. हनुमंतांची vishesh krupa या राशींच्या व्यक्तींवर होत असते असंही सांगितलं जातं. जीवनातील समस्यांपासून बजरंगबली रक्षण करतात. म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी अवश्य हनुमंताची उपासना करावी. नियमित उपासना केली असता हनुमंताच्या कृपेने पैशांचा ओघही सुरू राहतो. कधीही पैशांची कमतरता भासत नाही. या व्यक्ती करिअर आणि व्यवसायात प्रगती करू शकतात. या व्यक्तींना हनुमंतांच्या विशेष कृपेचा लाभ होतो. हनुमंताच्या नियमित उपासनेने सिंह राशीच्या लोकांमधले नेतृत्व गुण वाढीस लागतात असंही म्हटलं जातं. हनुमानाची पूजा केल्याने या राशीच्या लोकांच्या समस्या दूर होऊ शकतात असंही सांगण्यात येतं. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी सुद्धा मंगळ आहे. हनुमंताच्या कृपेने या राशीचे लोक त्यांच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ शकतात. हनुमानाच्या कृपेने कामं यशस्वी होऊ लागतात, पण त्यासाठी नियमित उपासना मात्र हवी. या लोकांना हनुमानाची पूजा केल्याने खूप फायदा होतो, तसंच आर्थिक कमतरताही जाणवत नाही असंही सांगितलं जातं. आता वळूया चौथ्या राशीकडे आणि ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांवर हनुमानाचा विशेष आशीर्वाद असतो.
या राशीचा स्वामी शनी आहे आणि या राशीच्या व्यक्तींना हनुमानाच्या उपासनेने लाभ होतो. कामात भरभराट होते, अडथळ्यांपासून मुक्तता होते, आनंद आणि समृद्धी जीवनामध्ये येते, आर्थिक स्थितीसुद्धा अनुकूल होते. या राशीच्या व्यक्तींनी नियमित हनुमानाची पूजा केली तर हनुमंताचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊन आलेल्या प्रत्येक संकटाला ही लोकं धैर्याने सामोरी जातात. तर मंडळी, या त्या चार राशी होत्या ज्यांच्यावर हनुमंताची vishesh krupa असते आणि म्हणून त्यांना हनुमंताच्या प्रिय राशी म्हटलं जातं. पण याचा अर्थ असा नाही की इतर राशीच्या लोकांवर हनुमंताची कृपा होऊ शकत नाही. नियमित उपासनेने हनुमंताची कृपा प्रत्येक भक्तावर होत असते. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सतत एखाद्या गोष्टीच्या भीतीमध्ये वावरत असाल, मग ती भीती कुठल्याही प्रकारची असू द्या, मृत्यूचं भय असू द्या किंवा आपल्याबरोबर काहीतरी वाईट घडेल याची भीती असू द्या, नोकरी जाण्याची भीती असू द्या किंवा मानसिक शारीरिक कुठल्याही प्रकारचा त्रास असू द्या, प्रत्येक प्रकारच्या भीतीतून बाहेर पडण्यासाठी हनुमंताला शरण जावं. नियमित मारुती स्तोत्र म्हटलं असता सगळ्या प्रकारची भीती दूर होते. भीतभीत जगण्याला जगणं म्हणत नाही, म्हणूनच निर्भयतेने जगावं, धैर्याने प्रत्येक संकटाला सामोरं जावं. पण ही प्रेरणा आपल्याला मिळणार कुठून? अर्थात हनुमंताची ऊर्जा, हनुमंताची कृपा आपल्याला निर्भय बनवते. म्हणूनच तर नियमित हनुमंताची उपासना कुठल्याही राशीच्या व्यक्तींनी केली तरीसुद्धा ते भयमुक्त होतात. संकट येणार नाहीत असं नाही, पण त्या संकटांना धैर्याने सामोरं जाणं, संकटांमध्ये कमीत कमी नुकसान होऊन त्यातनं बाहेर पडणं, या सगळ्या गोष्टी हनुमंताच्या कृपेने साध्य होतात. म्हणून तर रात्री झोप येत नसेल, दचकून जाग येत असेल किंवा कुठल्या तरी अनामिक भीतीने, मानसिक त्रासाने तुम्ही त्रासला गेला असाल तर नियमित मारुती स्तोत्राचं पठण करावं. मारुती स्तोत्राचं पठण करण्याचे आणखीन काय काय लाभ असतात या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. मारुती स्तोत्रसुद्धा कसं म्हणायचं त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, त्याचीही लिंक तुम्हाला देत आहोत. त्या दोन्ही लिंक बघा, म्हणजे तुम्हाला नियमित उपासना कशी करायची हे सुद्धा त्यातून समजेल. मंडळी, तुम्ही सुद्धा बजरंगबलीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.